नमस्कार मंडळी, पावशा पक्षी याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. कबुतरा एवढा दिसणारा हा
हा. हो.
perte_vha perte_vha किंवा पीकहा पीकहा अशा प्रकारचा आवाज काढणारा हा पक्षी आपल्या परिसरामध्ये आपल्याला सर्वत्र आढळून येतो. अतिशय गोड आवाजात हा पावसाला बोलावणारा पक्षी असतो आणि
काय एवढा ते आवाज पण यायचा ते आलाच नाही पक्षी.
साधारणपणे कोकिला, चातक या पक्ष्यांच्या कुळातलाच हा क्युक्युलस कुळातील हा पक्षी आहे आणि अतिशय लोभस असा हा पक्षी आहे.
जे येईल ते बघ.
आपल्याला त्याचा आवाज सतत ऐकावासा वाटतो आणि म्हणून हा पक्षी सगळीकडे आपल्याला आढळून येतो.